तुमची कमेंट बघितली मी शॉर्ट व्हिडिओवर. थेमे खूप छान दिसतं. Thank you DJ. Hi Jyoti. Scene आहे का सेन आहे? Hi Jyoti. Like done. Thank you, thank you, thank you. हे कुठं गडप झालंय बघा रे ओम्या, आणि लाईक करा रे. मराठी कमेंट कर ज्योती. माझं नाव मीच घेते आता. Thank you. पण मराठी कमेंट कर ज्योती, मला इंग्लिश तेवढं नाही जमत. मराठी कमेंट करो ज्योती मॅम. लाईक करा रे, फटाफट लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
मತ್ತ नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय CNC. Jyoti ji, Insta नाही चालती हो. <laughs> इन्स्टा नाही चालवत मी बरं का. ओ इंस्टाग्राम चलाती हो? नहीं चलाती मैं इंस्टाग्राम, नहीं चलाती नहीं. माझं अजून एक यूट्यूब चॅनल आहे, तिथं जाऊन सगळ्यांनी चेकआउट करा. त्या चॅनलला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सांग तुझे बाजूवालीला. <laughs> हो, त्यांनी बोलत आहे हो असे मत म्हणजे त्यांनी बोलत आहे फोनवर. त्यांनी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा असं शुभेच्छा देत आहेत फोनवर. मेरा नेम ज्योति, ज्योति आहे. तुम्हारा नाम क्या है ना, वही नाम मेरा है. अजून एक चॅनल आहे तुझं हो ना सीमाताई? नवीन खुललं, नवीन म्हणजे पण लई दिवसाचं आहे, पण त्याच्यावर पण टाकत आहे व्हिडिओ. डीजे खूप छान वाजवतात ते मी बरोबर डीजे. ओके.
पण सीमाताई, लिंक दिलेला आहे यूट्यूब चॅनलवर, चेकआउट करा नंतर टाइम भेटल्यावर. त्याच्यावर पण हेच व्हिडिओ येतं, म्हणजे त्याच्यावर तेवढं जास्त नाही टाकत, कधी तर एकदा व्हिडिओ टाकत ते मी, रोज रोज नाही टाकत. तरी पण त्याच्यावर 100 सबस्क्राईबला दोन का कमी आहेत, एक का दोन कमी आहेत. ज्योति जी, मेरे को इंग्लिश नहीं आता, आप मराठी नहीं तो हिंदी में कमेंट करो ना, मुझे इंग्लिश नहीं जमता. डीजे, माझ्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब कर जा, मला लिंक दिलेला आहे यूट्यूब चॅनलवर. सीमाताई गेली वाटतं.
ಮತ್ತ.
ओम ओम गया गया, ओ ओमकार गया. आहेत आहे ना, मला वाटलं ना त्या चॅनलला सबस्क्राईब केला करायला गेलं का असं वाटलं. हो सीमाताई. ओम, अरे मराठी कमेंट करा ना रे, एवढं काय. Happy new year, happy new year. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठी नहीं तो हिंदी में कमेंट करो रे मित्रांनो.